समाज कितीही पुढारला, अगदी स्त्री चंद्रावर गेली, पण आजही मासिक पाळी हा विषय जरी काढला तरी बहुतेकांना काहीतरी किळसवाणे आणि अश्लील वाटते. ज्या शाळेमध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सर्वांगीण विकास होणं अपेक्षित असतं, त्या शाळेत मासिक पाळी हा विषय टॅबू मानला जातो. व्यक्तिमत्व विकास, शारीरिक बदलांमागील विज्ञान किंवा लैंगिक शिक्षण देण्याऐवजी तिथेही लज्जास्पद आणि घृणास्पद तसेच स्त्रीत्वाचा अपमान करणारी कृत्य घडत आहेत. असाच एक धक्कादायक प्रकार ठाण्यातील एका शाळेत घडलाय. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील एका संस्थेच्या शाळेमध्ये टॉयलेटमध्ये रक्ताचे डाग आढळून आले होते. त्यानंतर हे डाग कसे काय पडले हे शोधून काढलं गेलं. हे डाग मासिक पाळीचे असतील असं समजून थेट विद्यार्थिनींना विचारणा करण्यात आली. त्यासाठी 5वी ते 10वीच्या विद्यार्थिनींना एका हॉलमध्ये एकत्र बोलावण्यात आलं. त्यावेळी त्यांना कुणाला मासिक पाळी सुरू आहे का अशी थेट विचारणा करण्यात आली. त्यामध्ये अनेक मुलींनी आपल्याला मासिक पाळी सुरू आहे असं सांगत हातही वर केले. या हात वर केलेल्या विद्यार्थिनींची नावं लिहून घेण्यात आली. तर ज्यांनी हात वर केले नाही त्या 10 ते 15 विद्यार्थिनींचं टॉयलेटमध्ये नेऊन कपडे काढायला लावून मासिक पाळी सुरू आहे किंवा नाही याची तपासणी करण्यात आली. धक्कादायक म्हणजे या घटनेनंतर अनेक विद्यार्थिनींना धक्का बसला. अनेकींनी जेवण करणं सोडलं. तसेच ही माहिती समजताच पालकांनी थेट शाळा गाठली आणि शाळेमध्ये जाऊन गोंधळ घातला. या पालकांनी शाळा प्रशासनावर कडक कारवाई करण्याची मागणीही केली. याबाबत आता पोलिसांनी शाळेचे मुख्याध्यापक, 2 शिक्षिका, 1 पिऊन आणि 2 ट्रस्टीजवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. यातील दोघांना अटक देखील करण्यात आली. ही घटना केवळ धक्कादायकच नाही तर मुलींच्या मनावर खोल आघात करणारी आहे. एका शाळेच्या टॉयलेटमध्ये रक्ताचे डाग सापडणं ही घटना निश्चितच गांभीर्यानं घ्यायची होती, पण त्यामागचं कारण शोधताना माणुसकीचं भान ठेवायला हवं होतं. मुलींना कपडे काढायला लावणं, शरीर तपासणं हे केवळ असंवेदनशीलच नव्हे तर शारीरिक आणि मानसिक शोषणच आहे. मुलगा असो वा मुलगी, कुणाच्याही शरीराशी संबंधित कोणतीही चौकशी किंवा शंका ही केवळ वैयक्तिकच नाही तर संवेदनशील बाब आहे आणि त्यासाठी शारीरिक तपासणी हा मार्ग नक्कीच असू शकत नाही. या घटनेमुळे केवळ त्या मुलींच्या आयुष्यावरच परिणाम झाला नाही तर शाळा म्हणजे विश्वास या संकल्पनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. त्यामुळे आपण मुलींना सक्षम करतोय की त्यांचा आत्मविश्वास तोडतोय? मासिक पाळी हा कोणताही गुन्हा नाही, लज्जा नाही, पण शिक्षण देणाऱ्यांनाच याची समज नसेल तर शिक्षणाचंही काय? शाळा म्हणजे विश्वासाचं घर असावं, भीतीचं नव्हे. ज्या शाळेने विद्यार्थिनींना मासिक पाळीबाबत माहिती आणि ज्ञान देणं गरजेचं आहे, त्या शाळेने मासिक पाळी या संवेदनशील विषयाबाबत विद्यार्थिनींच्या मनात एक भीती निर्माण केली एवढं नक्की. तर मंडळी, या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी LetsUpp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.